नवसाला पावणाऱ्या विरारच्या जीवदानी देवीच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी उसळली आहे. डोंगरमाथ्याच्या कुशीत वसलेलं जीवदानी मातेचं मंदिर नवरात्रीत भाविकांनी फुलून निघालंय. सुरक्षेविषयी येथे कडेकोट उपाययोजना देखील आखण्यात आल्या आहेत. virar पूर्वेकडे असलेल्या डोंगरावर वनराणीनं फुललेल्या निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे मंदिर 900 फूट उंच डोंगरावर 110 फूट उंचीची 7 मजल्यांची भव्य इमारत जीवदानी मंदिराचा साज घेऊन उभी राहिलेली दिसते. जीवदानीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या गडावर 17व्या शतकाच्या सुमारास जीवधन नावाचा किल्लाही अस्तित्वात होता. महाराष्ट्रातील 18 शक्तिपीठांमधील एक शक्तिपीठ म्हणून विरारची जीवदानी देवी नावारूपाला आली आहे. मातेच्या अनेक आख्यायिका आहेत. त्यापैकी एक असे की फार पूर्वी या गडाच्या पायथ्याशी एका शेतकऱ्याच्या शेतात गाय चरत होत्या. एकदा या शेतकऱ्यानं गायीचा पाठलाग करून एका स्त्रीला गायीच्या चाऱ्याचे पैसे मागितले. इतक्यात ती स्त्री गायब झाली आणि गायीने कड्यावरून स्वतःला झोकून दिला. तेव्हापासून गायीने जीवाचे दान केले म्हणून त्या डोंगराला जीवदानीचा डोंगर आणि त्या डोंगरावर वास्तव्य करणारी आदिमाता जीवदानी म्हणून सर्वमुखी झाली. शिवाजी महाराजांच्या काळात बारकीबाई नावाची भक्त तेथील मूर्तीची पूजा करत होते. त्या बाईला जीवदानी देवीचा साक्षात्कार झालेला.
कलो चंडी विनायको. हे कलियुगामध्ये चंडी आणि दुर्गा देवी आणि गणपती हे दोघांचे संयुक्त उपासना करतो, त्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांनी पुरुषार्थाचे त्याला प्राप्ती होते.
दिवसागणिक जीवदानी मंदिरात भाविकांची अलोट गर्दी होतीये. नवरात्रीच्या 9 दिवसात 10 लाख भाविक या ठिकाणी येत असतात. भाविकांच्या वाढत्या गर्दीमुळे मंदिराच्या सुरक्षेसाठी 150 छुपे कॅमेरे लावण्यात आलेत. मंदिर व्यवस्थापनाने स्वतः 110 सिक्युरिटी गार्ड, 125 स्वयंसेवक, विवा कॉलेजचे 200 NCC cadet तसेच काही स्थानिक ग्रामस्थांना सुरक्षेसाठी मदतीला घेतलंय. 4 मेटल डिटेक्टर, 125 पोलीस देखील भक्तांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आले. उन्हापासून त्रास होऊ नये म्हणून मंडप टाकण्यात आलेत. वैद्यकीय व्यवस्थाही करण्यात आली आहे. जीवदानी देवीचे दर्शन आणि आरती भक्तांना लाईव्ह यूट्यूबद्वारे पाहता येणार आहे. भक्तांसाठी 10 दिवस मोफत भंडाऱ्याचं आयोजनही मंदिर प्रशासनाकडून करण्यात आले. तर पार्किंगसाठी गडाच्या खाली खास व्यवस्थाही करण्यात आली आहे.
असेल की vasai virar मीरा भाईंदर या भागामध्ये असलेलं हे सर्वात सुंदर असं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे जीवदानी देवी मंदिर. आणि हे मंदिरची आख्यायिका खूप मोठी आहे. गेले हजारो वर्षापासून इथे भाविक येण्याचा इतिहास आहे. या मंदिरमध्ये येणारे जे लोक आहेत, सर्व जातीय सर्व धर्मीय लोक इथे येतात. दिवसामध्ये साधारण 7-8 लाख लोक इथे दर्शनाला येऊन जातात. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगितलं की आमच्या कमिशनरनी, पोलीस कमिशनरनी इकडे खूप चोख पोलीस व्यवस्था केलेली आहे. virar पोलीस स्टेशनचा स्टाफ आहे, बाकी स्वयंसेवी संस्थाचे स्वयंसेवक इकडे आहेत. चांगली क्यू कॉम्प्लेक्स आहे आणि वर येण्यासाठी म्हणून फॅनिक्युलर रेलची व्यवस्था केलेली आहे.
देवीच्या दर्शनासाठी भाविकांना 1200 पायऱ्या चढून जावं लागतं. त्याचबरोबर मंदिर ट्रस्टने भाविकांना मंदिरात जाण्यासाठी आधुनिक फर्निक्युलर ट्रेनचीही व्यवस्था केली आहे. त्याची क्षमता 80 ते 100 माणसांची आहे. सातव्या मजल्यावरून भक्तांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी 50 माणसांची क्षमता असणाऱ्या 2 लिफ्ट नव्याने लावण्यात आल्या आहेत. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणाऱ्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर भाविक समाधानी होत आहेत.
आमची जीवदानी आईवरती फार श्रद्धा आहे. आम्ही आता 25 वर्ष जास्त झाली आम्ही दर्शनाला न चुकता येतो आणि शक्यतो आम्ही पायी चालतच येतो. आम्हाला खूप फार म्हणजे इच्छा असते की पायी चालत यायचं, ट्रॉली यायला एवढं हे नाही, पायी चालत आलेली ही श्रद्धा आमची जास्त आहे जीवदानी मातेवरती.